स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. बघा, आपण रोज स्वामी सेवा करतो, स्वामींना विनंती करतो की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मला हे द्या, मला ते द्या, मला अशा गोष्टी करा, माझ्यासाठी तुम्ही ह्याचे दार उघडा, ते करा. मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला जे हवं आहे ते मनसोक्त तुम्ही स्वामींकडे मागा, कारण ते आपले आई आहे, वडील आहे, मोठे धारे व्यक्ती आहे. व्यक्ती म्हणण्यापेक्षा अशी शक्ती आहे ज्यांच्या समोर आपण आपलं गाराणं कुठल्याही पद्धतीने आपण सांगू शकतो, बोलू शकतो, रडू शकतो, सगळं काही करू शकतो. पण त्यांच्यासमोर प्रार्थना करण्याची पद्धत जर का आपल्याला माहिती नसेल आणि आपण नुसतंच स्वामी हे द्या ते द्या, असं करा तसं करा म्हणत राहिलो, स्वामी कसं देणार? आणि मला सांगा, आता समजा एक उदाहरण देते तुम्हाला. तुमचं एखादं एक एक पर्टिक्युलर तुमचं नाव आहे की समजा समजा पूजा, ठीक आहे. तर आता मी हाक मारली पूजा, तर ती जी व्यक्ती आहे पूजा, ती काय करेल, हाक मारलेली ती लक्ष घेईल की अरे माझं कोणी नाव घेतलं, आणि ती मागे वळून बघेल, नाही का, मागे वळून बघेल, कारण तिचं अटेन्शन जाईल. तिचं अटेन्शन जाईल कारण तिला असं कळेल की माझं नाव कोणीतरी उच्चारलंय आणि मला कोणी कोणीतरी मला मागणी घातली किंवा कोणीतरी मला बोलवतोय, असं काहीतरी असेल, नाही का. म्हणून मग त्या व्यक्तीचं लक्ष लगेच तिकडे जातं. असं होतं ना, कोणी असू दे, कुठे आई असो कोणी असो. तसंच देवाचं आहे, तसंच देवा देवाचं आहे. जोपर्यंत आपण देवाचं नाव घेत नाही ना तोपर्यंत त्याला ते ऐकू येणार नाही. त्यासाठी आपण फक्त पूजा म्हटलं, पूजा इथल्या इथे आहे म्हणून मे बी तिला आवाज येऊ शकतो, पण आपले जे स्वामी आहेत ते आपल्याला नाही माहिती. आपण म्हणतो नाही स्वामी कणाकणात आहेत, आत्ता माझ्या समोर आहे, माझ्या आजू आजूबाजूला आहे, तिकडे आहे, पण साक्षात ते त्यांची दृष्टी म्हणजे तुमच्या दृष्टीने तुम्हाला ते कधी दिसणार तुम्हाला माहिती नाहीये. त्यामुळे त्यांचं नामस्मरण तुम्हाला कंटिन्यू करत राहायचं असतं. मग तुम्ही माळ करा, जपमाळ करा, का करायचं तर आपण जेव्हा कोणाला तरी हाक मारतो, जसं सम समोरच्याकडनं आपल्याला एक रिझल्ट उत्तर मिळतं, तसंच आपल्या देवांचं आहे. जेव्हा आपण त्यांना हाक मारतो तेव्हाच ते आपल्याला रिझल्ट उत्तरमध्ये देतात. त्यासाठी रोज रात्री तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, झोपण्यापूर्वी तुमच्या बेडवर बसल्या बसल्या तुम्हाला फक्त हात जोड हात जोडू नका. बेडवर बसलेत समजा, आता हे पांघरूण घेतलंय तुम्ही, आता समजा हे पांघरूण आहे तुमचं, जवळच घेऊन बसले होते मी ओढणी, हे पांघरूण आहे. आता तुम्ही बसलात बेडवर, हे पांघरूण असं घेतलं, मांडीवर घेतलं, दोन मिनिटं शांत डोळे बंद केले आणि प्रार्थना केली. काय प्रार्थना करायची मी तुम्हाला सांगते. प्रार्थना ही करायची आहे की स्वामी देवा, मी ही प्रार्थना करत असताना सगळ्यात महत्त्वाचं माझं मन शुद्ध करत आहे. आज दिवसभरात जे काही मी केलं ते मी तुमच्याकडे अर्पण करत आहे. हे सगळ्यात पहिलं वाक्य असायला हवं. आज दिवसभरात वाईट चांगलं जे काही असेल ते सगळं मी तुम्हाला अर्पण करत आहे. तर माझं काही चुकलं असेल, चांगलं झालं असेल, काही झालं असेल तरी सुद्धा तुम्ही मला आशीर्वाद द्या. मला एवढंच हवंय, मला फक्त तुमचा आशीर्वाद हवाय. तर तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला त्यांना सांगायचंय की स्वामीराया तुम्ही मला आशीर्वाद द्या, हे करुणा सागरा तुम्ही मला आशीर्वाद द्या. आमच्या आयुष्यात आज अलौकिक आध्यात्मिक दरवाजे उघडा. कृपासिंधू देवा स्वामी समर्था आपल्या आत्म्याचा चेतनेचा एक दुप्पट भाग आम्हाला द्या, जेणेकरून आम्ही परत मिळू. आमचे भावनिक आरोग्य, शारीरिक स्वास्थ्य, आर्थिक स्थिती, परस्पर संबंध, मुले, व्यवसाय, नोकरी, घरे आणि वैवाहिक आयुष्य सगळं सुधारेल. मी आपले आभार मानू इच्छितो हे दयाघणा, कारण जोपर्यंत तुम्ही म्हणत नाही की सारं संपलंय तोपर्यंत काहीही संपत नाही. हा ठाम विश्वास आहे माझा तुमच्याकडे, कारण ब्रह्मांड नायक तुम्हीच आहात. देवा स्वामी समर्था, तुमच्या कृपेने आमचे कुटुंबे आशीर्वादित आहेत, आमचे आरोग्य उत्तम आहेत, आमचे वैवाहिक आयुष्य उत्तम आहे, आम्हाला सर्व आर्थिक आर्थिक आशीर्वाद आहेत, आमचे व्यवसाय उत्तम उत्तम आहेत, आमच्या नोकऱ्या उत्तम आहेत, आमचे निर्णय आशीर्वादित आहेत, चांगल्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि आणखीन येऊ घातलेल्या आहेत. आमच्या अंतःकरणातल्या सर्व इच्छा वाटेवर आहेत, ज्या आमच्या आयुष्यासाठी तुमच्या परिपूर्ण इच्छेनुसार आणि योजनेनुसार आहेत. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. अशा पद्धतीने तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची. आता ही शब्दोशब्द मी तुम्हाला प्रार्थना दिलेली आहे. आता ही शब्दोशब्दी प्रार्थना मी तुम्हाला दिली याचा अर्थ तुम्हाला असंच बोलायचं आहे का, तर नाही. हे सगळं म्हणजे ह्यामध्ये वैवाहिक जीवन आलं, तुमचा व्यवसाय आला, तुमची नोकरी आली, तुमचे मुलं आले, तुमचे घरचे आले, तुमचं सगळं आलं, तुमचं खाणंपिणं आलं, जगणं, उठणं, राहणं, जे काही आहे सगळं आलं. तुमचा आशीर्वाद आहे म्हणून हे घडतंय, तुम्ही आहात म्हणून हे होतंय. तर तुमचा फक्त आशीर्वाद असू द्या, तुमचा फक्त आज मी जे काही अन्न खाल्लं त्यामुळे आशीर्वाद असू द्या. अशा पद्धतीने तुम्हाला फक्त दोन ते तीन मिनिटाची तुम्हाला प्रार्थना स्वामींकडे करायची आणि ती प्रार्थना केल्यानंतर बघा तुमच्या आयुष्यात असे बदल होतील ना, इतके सुंदर बदल तुम्हाला दिसून येतील की तुम्हाला स्वतः असं वाटणार नाही की हो खरंच एक प्रभावी शक्ती माझ्याबरोबर आहे आणि ती शक्ती मला रोज एक नवीन दिवस, नवीन ऊर्जा, नवीन ऊर्जेने काम करण्यासाठी मला प्रेरित करत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ही गोष्ट रोज यासाठी रोज करायची, त्यासाठी अलार्म लावा. मी स्वतः माझ्या फोनमध्ये रात्रीच्या अकरा साडे अकरा साडे अकराचा अलार्म लावलेला आहे, कारण मला शक्यतो झोपायला साडे अकरा तर होतातच, साडे अकरा बारा होतात, कधी कधी बाराही होऊन जातात. त्यामुळे मी साडे अकराचा अलार्म लावलाय, ज्याच्याने काय केलंय मी तो स्नूज करून थोडा पुढेही करू शकते. जर का समजा मी काही करत असेल त्यावेळेस मी बाहेर असेल, काही असू शकतं, कारण कधी कधी आपण बाहेरही असतो. कुठेही फिरायला गेला तरीही तुम्हाला प्रार्थना करायची आहे, कोणाच्या घरी गेला तरीही प्रार्थना करायची आहे. कारण तुम्ही काय करणार आहे, पांघरून घेऊन झोपणार तर आहेच ना, पण ते असू दे, पांघरून घ्यायचं, डोळे बंद करायचे, आपले हात असे खाली ठेवायचे आणि सगळं बोलायचं स्वामींसमोर, स्वतःला समर्पण करून सम-, स्वतःला समर्पित करून टाकायचं. बस एवढंच करा, रोज करा, अलार्म लावून करा. आज केलं उद्या विसरला तसं चालणार नाही, रोज करा कंटिन्यू एकवीस दिवस किंवा कंटिन्यू चाळीस दिवस ही गोष्ट झाली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला सवय लागेल. अलार्म लावून करा. अलार्म लावून केलं म्हणजे बेस्ट असतं. आपल्याला माहिती आहे की आपण कधी झोपणार आहे, त्यामुळे झोपायच्या पंधरा मिनिटं आधी अलार्म लावा. त्याचबरोबर आता तुम्हाला माहिती आहे तुम्हाला अजून अर्धा तास लागणार आहे, तरी सुद्धा घ्या करून तुमची ती सेवा, घ्या करून तुमची ती, अ, प्रार्थना, महत्वाचं ते आहे. त्यामुळे फक्त एकवीस दिवस करा आणि एकवीस दिवस झाले की संपवायचं नाही हं, मग ते चाळीस दिवसपर्यंत पूर्ण करायचं. एकवीस दिवस आधी का सांगत असते, कारण एकवीस दिवस हा पाया आहे आणि एकवीस दिवसाला परत पुढे चाळीस पर्यंत कंटिन्यू करायचं. ठीक आहे, चाळीस दिवस करा. तसं केल्यावर मग ते एकावन्न दिवस करायचं आणि एकावन्न दिवस केलं की आपोआप पुढचे दिवस तुमचं होत राहतं. यासाठी तुम्हाला एकवीस एकावन्न दिलं जातं. ठीक आहे, चला आजपासनं करून बघा. जेव्हा कधी हा व्हिडिओ बघ-, बघत असाल तेव्हापासनं करून बघा, पण नक्की करा. आयुष्यात अप्रतिम बदल घडलेले तुम्हाला दिसतील. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.